बहिणीला आधार भावाचा जशी आंधळ्याची काठी, बहिणीला आधार भावाचा जशी आंधळ्याची काठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी. आई बापाच्या सेवेमुळे मी आहे पुण्यवान, तुझ्यासारखी बहीण मिळाली झालो नशीबवान. आई बापाच्या सेवेमुळे मी आहे पुण्यवान,
तुझ्यासारखी बहीण मिळाली झालो नशीबवान.
जीवाच रान करतो आ भाऊ बहिणीसाठी,
जीवाच रान करतो हा भाऊ बहिणीसाठी.
सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी. चेहऱ्यावरती आनंद येतो पाहून ताईचा मुखडा,
माझी बहीण माझ्या काळजाचा तुकडा.
चेहऱ्यावरती आनंद येतो पाहून ताईचा मुखडा,
माझी बहीण माझ्या काळजाचा तुकडा.
माझं आयुष्य तुला लाभो हात जोडतो तुझ्यासाठी, माझं आयुष्य तुला लाभो हात जोडतो तुझ्यासाठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी. तुझ्या राखीसाठी ताई आत माझा सुना,
लग्न झाल्यावर राखी बांधशील का पुन्हा?
तुझ्या राखीसाठी ताई आत माझा सुना,
लग्न झाल्यावर राखी बांधशील का पुन्हा?
शेवटच्या श्वासापर्यंत होईल आपल्या भेटी भेटी, शेवटच्या श्वासापर्यंत होईल आपल्या भेटी गाठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी. तूच माझी आई आन तूच सर्व काही,
लग्न झाल्यावर तू विसरू नको ताई.
तूच माझी आई आन तूच सर्व काही. लग्न झाल्यावर मला
तू विसरू नको ताई.
नाना बेरने गान गातो या ग भावा बहिणीसाठी. नाना बेरने गान गातोय
भावा बहिणीसाठी.
सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना.
माझ्या या लाडक्या ताईसाठी. काही माझ्या कुण चुकलं, फुल गुलाबाच सुकलं.
आठवण येता तुझे माय ग येडा माई.
अचानक काळ
जात दुखलं. आठवण येता तुझी माय ग येडा माई. अचानक काळ जात दुखलं. तिची माझ्या आई राखावी गजान.
तिची माझ्या आई राखावी गजान.
अशान येडू माझा निघून जाईन प्राण.
अशान वेडू माझा निघून जाईन प्राण.
सरणार नाही इतकं दिलं मला दान.
सरणार नाही इतकं दिलं मला दान.
बेट मला दे ग येडू तुला बाळाची आन.
भेट मला दे ग तुला बाळाची आन.
कागले कराला माये वाऱ्यावानी तू फुकल. कागले कराला माये वाऱ्यावानी तू फुकल. आठवण येता तुझी माय ग येडा माई. अचानक काळ जात दुखल. आठवण येता तुझी माय ग येडा माई. अचानक काळ जात दुखल.
तळमळून
बोलतो मी तुला बावन कोडे. तळमळून बोलते मी तुला बावन कोडे. गुण तुझे गाईन मी किती तुला वेडे. ओमकार मनाचा तू सोडवते कोडे. ओमकार मनाचा तू सोडवते कोडे. जन्मस घाल पुन्हा संतोष देडे. जन्मस घाल पुन्हा संतोष देडे.
कागले कराला माय वाऱ्यावानी तू फुकलं. कागले कराला माय वाऱ्यावानी तू फुकलं.
आठवण येता तुझी माय गएडा माई. अचानक काळ जात दुखल. आठवण येता तुझी माय गएडा माई. अचानक काळ जात दुखल.
तळमळून बोलतो मी तुला बावन कोडे, तळमळून बोलतो मी तुला फोन कोडे, गुण तुझे गाईन मी किती तुला येडे. ओमकार मनाचा तू सोडवते कोडे, ओमकार मनाचा तू सोडवते कोडे, जन्मस घाल पुन्हा संतोष देडे.
गाणं साजनच गाऊन जुनी सार जिकलं.
असं.
आठवण येत तुझी माया ग येडाबाय, अचानक काळ जात दुखलं. आठवण येत तुझी माया ग येडाबाय, अचानक काळ जात दुखलं.